नमस्कार एम न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे मी मंगेश बोबडे बातमी बघण्यापूर्वी आप चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर पाहूया आजची विशेष बातमी अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात शासनाने नुकतीच शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य योजना जाहीर केली असून त्याकरिता गावस्तरावर पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर केली सदर यादीमध्ये अनेक पात्र लाभार्थी वगळले गेले असल्याने ग्रामीण भागात असंतोष निर्माण झाला आहे याबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता पीक व ई के वाय सी केली नसल्यामुळे नावे वगडली असावी असे सांगण्यात येते अशा परिस्थितीमध्ये सरपंच संघटना तालुका तिवसा यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नावर तिवसा तहसील व कृषी विभागात धडक दिली व या योजनेमध्ये कुठल्याही अटी शर्ती न ठेवता सरसकट शेतकऱ्यांना लाभ द्यावा ही मागणी रेटून धरली यासह कृषी सेवक पाहिजे तसं काम न करता शेतकऱ्यांच्या बांधावर न जाता उंटावरून शेळ्या हाकलतात असा आरोप काही सरपंचांनी केला त्यामुळे तालुका प्रशासनाने तलाठी कृषी सेवक यांना ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना मदत होईल अर्थसहाय्य योजनेच्या प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट लाभ देण्यात यावा अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे ब्युरो रिपोर्ट एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्राचे दिवसातून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे राज्य शासनाच्या अर्थव्यव सहाय्य योजनेमध्ये आज दुसऱ्याच दिवशी कालच याद्या आल्या आणि आज दुसऱ्याच दिवशी प्रत्येक गाव पातळीवर एक यादी संदर्भात प्रचंड असा घोड या ठिकाणी दिसून येत आहे त्यामध्ये अनेक लाभार्थ्यांची नावे सुटलेली आहेत याचं मुख्य कारण कृषी विभाग महसूल विभाग सांगत आहेत की पी ई पीक पेरा ज्यांनी केला नाही आणि तसं शासन निर्णयामध्ये सुद्धा नमूद आहे पण तरीसुद्धा ई पीक पेरा करण्याची प्रभावी अंमलबजावणी आपल्या तालुक्यामध्ये झाली नाही प्रत्येक गावस्तरावर याबाबत जनजागृती जो अशिक्षित शेतकरी आहे ज्याच्याजवळ अँड्रॉइड मोबाईल नाही आहे तो ई पीक पेरा आपला स्वतः करू शकत नाही अशा परिस्थितीमध्ये तलाठी असो कृषीसेवक असो महसूल विभागाचे अधिकारी असो यांनी कॅम्पेनिंग करायला पाहिजे आणि प्रत्येक तलाठ्याने प्रत्येक कृषीसेवकानी त्या गावामध्ये ई पीक पेरा त्या शेतकऱ्यांनी केला की नाही केला याची स्वतःहून जरा जर प्रयत्न केले असते तर आज या अर्थसहाय्य योजनेकरिता केवळ ई पे ई पीक पेरा पाहणीच्या या कारणामुळे शेतकरी वंचित राहिले नसते आमच्यासोबत या ठिकाणी शेतकरी आहेत सरपंच आहेत सर्व प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला पीक पेरा करण्याचा प्रयत्न केला काही लोकांचा झाला काही लोकांना नाही कळलं अशा परिस्थितीत काही लोकांचा जर राहिला असेल तर शासनाने या संपूर्ण प्रकारामध्ये गांभीर्यानं लक्ष घालून सरसकट सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ द्यावा अशी प्रमुख मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे त्याचप्रमाणे कृषी विभाग व महसूल विभाग दोन्ही विभागांनी गाव पातळीवर अधिक व्यापकता कशी आणता येईल याचे प्रयत्न करावे अशी आमची आज या ठिकाणी मागणी होती कृषी विभागाच्या माध्यमातून ग्रामपंचायतला जे आर्थिक अनुदान पाच हजार रुपये हेक्टरी हे जे आपल्याला शासन वितरित करीत आहे तर त्यासाठी कृषी विभागाने जे ग्रामपंचायतला याद्या लावलेल्या आहेत त्यामध्ये काही अत्यंत गरजू आणि आवश्यक असलेल्या शेतकऱ्यांचे नाव सुटलेलं आहे तर त्या शेतकऱ्यांचे नावं सुटण्याचे कारणे आपण कृषी सहाय्यक आणि कृषी विभागाला आपण विचारणा केली असता त्यांनी नुसती झाडाझाड करून ते महसूल विभाग आणि कृषी विभाग यामध्ये समन्वय नसण्या कारणाने त्यांनी ते उडाउडीचे उत्तर आमच्या आम्हाला देण्यात आलं आलेलं आहे तसेच त्यांचं असं म्हणणं आलं आहे की ही पीक पेरा ज्या व्यक्तीचा ही पीक पेरा भरलेला नाही आहे तर त्यांच्यासाठी ते नाव वगळण्यात आलेलं आहे तरी पण जे ई पीक पेरा असूनसुद्धा सातभारात त्यांचा ई पीक पेरा नमूद असूनसुद्धा त्यांचे नाव वगळलेले आहे तरी त्यांच्या नावासाठी आम्ही आज सरपंच संघटना तिवसा तालुक्याच्या वतीने आम्ही आज कृषी सहाय्यक आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं त्याचप्रमाणे आम्ही तालुका तहसीलदार तिवसा सुद्धा त्याबद्दल निवेदन असं देण्यात आलं की ज्या लोकांचे ही पीक पेरा पाणी त्यांनी त्यांनी भरूनसुद्धा त्यांचे नाव नसेल त्यांचे नाव लवकरात लवकर समाविष्ट करण्यात यावे आणि ज्या व्यक्तींचा चुकून ही पीक पेरा पाहणी समजा त्यांनी भरली जरी नसेल तर त्यांची कुठे ना कुठे त्यांचं एक त्यांना अनुदान मिळण्यात यावं तुम्ही त्या प्रकारचं शासन दरबारी आमची जे मागणी आहे ते लवकरात लवकर पाठवून त्यांना जा विचारावा आणि त्यांना अनुदान मिळालाच पाहिजे हे आमची प्रमुख मागणी आहे